नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओचा विषय आहे की migraneineमुळे होणारी जी वेदना आहे, जी डोकेदुखी आहे, तर ती कोणत्याही औषधांशिवाय किंवा कोणत्याही पेनकिलरशिवाय कशी कमी करायची. कारण प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी डोकेदुखीचा त्रास हा होतच असतो, परंतु migraneineची डोकेदुखीची सिव्हिअरिटी ही खूप जास्त असते. आता migraneineचं निदान करण्यासाठी कोणतीही लॅब टेस्ट किंवा ब्लड टेस्ट नाही, तर क्लिनिकली लक्षणांवरून आपण migraneineचं निदान करू शकतो. आता migraneineची डोकेदुखी आणि साधारण डोकेदुखी यामध्ये फरक काय, तर migraneineच्या डोकेदुखीची फ्रिक्वेन्सी, सिव्हिअरिटी आणि ड्युरेशन हे सर्वसाधारण डोकेदुखीपेक्षा जास्त आहे. म्हणजेच migraneineची वेदना किंवा डोकेदुखी ही काही तासांपासून काही दिवसांपर्यंत, म्हणजे अगदी 2 ते 3 दिवसांपर्यंत दिसून येते. चला बघूया की migraneineची सामान्य लक्षणं काय आहेत. तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे थ्रॉबिंग किंवा pulsating type of a pain, म्हणजे ज्यावेळी डोकं दुखतं त्यावेळी ते धडधडल्यासारखं वाटतं. दुसरं लक्षण म्हणजे सेन्सिटिव्हिटी टुवर्ड्स लाईट, म्हणजे काय की सूर्यप्रकाश सहन न होणे, म्हणजे जसजसा सूर्य वर येतो तसतशी डोकेदुखी वेदना ह्या जास्त होतात आणि जसजसा सूर्य मावळतो किंवा संध्याकाळ होते त्यावेळी वेदना या कमी व्हायला लागतात. म्हणूनच या व्याधीला सूर्यावर्त असं देखील म्हटलेलं आहे. काही लोकांमध्ये अर्ध्या भागामध्ये म्हणजे अर्ध डोकं दुखतं, म्हणून या व्याधीला अर्धावभेदक असं देखील म्हटलेलं आहे. काही लोकांमध्ये संपूर्ण डोकं दुखलेलं दिसून येतं. त्यानंतरचं लक्षण म्हणजे sensitivity towards sounds and smells, म्हणजे काय की मोठ्यांनी बोललेलं किंवा मोठे आवाज सहन होत नाहीत, कुणाशी बोलण्याची इच्छा होत नाही किंवा प्रकाश सहन होत नाही, खांद्यांमध्ये मानेंमध्ये प्रचंड वेदना असतात, मळमळणे, उलटी आल्यासारखं वाटणे आणि बऱ्याचदा उलटी आल्यानंतर किंवा उलटी झाल्यानंतर बरं वाटणे, राग येणे, इरिटेशन होणे, कोणत्याही गोष्टीवर फोकस करता न येणे किंवा कॉन्सन्ट्रेशन न होणे यांसारखी बरीच लक्षणं migraneineमध्ये दिसून येतात. म्हणूनच तुम्हाला किंवा तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीला migraneineचा त्रास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण ट्रीटमेंट तर बघणारच आहोत, परंतु प्रिव्हेन्शन म्हणजेच migraine होऊच नये म्हणून काय करणं गरजेचं आहे हे देखील बघणार आहोत. त्याचप्रमाणे आयुर्वेदानुसार शिरोरोगांची कारणं काय हे देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणूनच वर्षानुवर्षे चालत आलेला हा migraneineचा त्रास तुम्ही काही महिन्यांमध्येच कमी करू शकाल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी बेल आयकन आहे तर ती सुद्धा प्रेस करायला नक्की विसरू नका.
चला तर हा व्हिडिओ सुरू करूया. चरक ऋषींनी चरक संहितेमध्ये ज्यावेळी शिरोरोगांचं वर्णन केलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात आधी अर्धावभेदक या व्याधीचं वर्णन केलेलं आहे, की ज्यालाच आजकाल आपण मायग्रेन असं म्हणतो. आता अर्धावभेदकाचे 5 प्रकार आहेत. त्यामध्ये वातज, पित्तज, कफज, सान्निपातिक आणि कृमिज असे हे 5 प्रकार आहेत. आता या प्रत्येक प्रकारांची लक्षणं वेगवेगळी आहेत आणि त्यावर केली जाणारी चिकित्सा, ट्रीटमेंट ही देखील वेगवेगळी आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही घरगुती उपाय बघणार आहोत ते या पाचही प्रकारांवरती उपयुक्त असे आहेत. या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय हे जसे तर तसे आणि त्याच मात्रेमध्ये करणे गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला याचा संपूर्ण फायदा मिळेल. चला बघूया की सगळ्यात पहिली स्टेप मायग्रेनच्या व्यक्तींनी काय करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे नस्य. आता हे नस्य करण्याचाही एक प्रॉपर असा विधी आहे. सकाळी उठल्यानंतर, मलमूत्र विसर्जन केल्यानंतर, दात घासल्यानंतर, म्हणजे पोट पूर्णपणे साफ झाल्यानंतर हा विधी करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे तर चिमूटभर केसर घ्यायचं आहे आणि ते छान कुटून घ्यायचं आहे. आता इथे आपण जे केसर वापरणार आहोत तर ते शुद्ध प्रतीचं असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि ते छान मिक्स करायचं आहे. आता इथे जी मात्रा सांगितलेली आहे ती अगदी कमी मात्रा आहे, तर ती त्याच मात्रेत घेणं गरजेचं आहे. जास्त मात्रेमध्ये हे घेऊ नये. आता हे आपण बाजूला ठेवायचं आहे आणि स्नेहन करायचं आहे. स्नेहन म्हणजे काय की तेलाने चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करायचा आहे. त्यासाठी तुम्ही तीळ तेल, नारायण तेल, महानारायण तेल यातील कोणतंही एक तेल वापरू शकता. ते थोडंसं कोमट करून त्याने चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करायचा आहे. आता स्नेहनानंतर स्वेदन करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही पोटली स्वेद वापरू शकता. ते कसं करायचं तर एका रुमालामध्ये ओवा किंवा मीठ घ्यायचं आहे आणि त्याची छान छोटीशी पोटली म्हणजे पुरसुंडी बांधून घ्यायची. ती तव्यावर गरम करून हलक्या हाताने त्याने चेहऱ्याला शेक द्यायचा आहे किंवा तुम्ही पाण्याची वाफ देखील घेऊ शकता. स्नेहन स्वेदन झाल्यानंतर आपल्याला नस्य करायचं आहे. आता नस्य करण्यासाठी आपण जे केशर आणि तुपाचं मिश्रण केलेलं होतं त्यातील एक एक थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडायचे आहेत. आता तुम्हाला याची सवय होईपर्यंत तुम्ही एक एक थेंबच सोडणं गरजेचं आहे. ज्यावेळी या नस्याची तुम्हाला सवय होईल त्यावेळी तुम्ही दोन दोन थेंब देखील नाकपुड्यांमध्ये सोडू शकता. आता हे नस्य सकाळी उपाशी पोटीच करणं गरजेचं आहे. नस्य केल्यानंतर अर्ध्या तासांनी अंघोळ करायची आहे. आता इथे जो गॅप सांगितलेला आहे तर तो मेंटेन करणं गरजेचं आहे. आता हे नस्य करताना काय काळजी घ्यायची आहे तर पावसाळ्यामध्ये म्हणजे रेनी सीझनमध्ये हे नस्य करू नये. आता हे नस्य किती दिवस करू शकतो आपण तर 12 ते 15 दिवसांकरिता तुम्ही कंटिन्यू करू शकता आणि त्यानंतर गॅप देऊन पुन्हा हे नस्य करू शकता. चला बघूया की या नस्याचे फायदे काय आहेत.
तर आपल्याला काय वाटतं की केसर हे फक्त चेहऱ्यासाठी किंवा ग्लो वाढवण्यासाठी चांगलं आहे, पण असं नाही. केसराचे भरपूर फायदे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला फायदा म्हणजे त्रिदोषहर. म्हणजेच काय, तर केसर वात, पित्त, कफ यांवर काम करतं, यांना नियंत्रित ठेवण्याचं, यांना बॅलन्स ठेवण्याचं काम करतं. त्यानंतरचा फायदा म्हणजे सोमनस्य जनन. म्हणजे काय, तर मनशांतीसाठी, मनस्वास्थ्यासाठी केसर गुणकारी आहे. त्यानंतरचा फायदा म्हणजे चक्षुष्य. डोळ्यांमध्ये जे जळजळणे, डोळ्यांमधल्या ज्या वेदना किंवा विजन प्रॉब्लेम जे मायग्रेनमध्ये दिसून येतात, तर यावर केशर अतिशय गुणकारी आहे. त्यानंतरचा फायदा म्हणजे वेदनास्थापन आणि शोथहर. म्हणजे काय, तर वेदना कमी करणारं, सूज कमी करणारं असं केसर आहे. म्हणून मायग्रेनच्या वेदनेसाठी हे नस्य अतिशय गुणकारी आहे, त्यामुळे हे जरूर करून बघा. स्टेप म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. आता तुम्ही नस्य केलेलं आहे, अर्ध्या तासांनी आंघोळ केलेली आहे. आता तुम्हाला ज्यावेळी भूक लागेल त्यावेळी तुम्ही मॉर्निंग ड्रिंक घ्यायचं आहे. म्हणजे काय, तर काळ्या मनुक्यांचं सूप घ्यायचं आहे. आता हे कसं करायचं, तर 10 ते 15 काळे मनुके आदल्या दिवशी रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्याच्यासाठी अर्धा ते 1 ग्लास पाण्यामध्ये हे भिजवत ठेवायचे. दुसऱ्या दिवशी हे पाण्यामध्ये छान उकळवायचे. हे उकळल्यानंतर गाळून घ्यायचं आहे आणि यामध्ये धणेपूड, जिरेपूड, सैंधव मीठ टाकायचं आहे. याच्याचमध्ये 1 चमचा गाईचे तूप टाकायचं आहे आणि याचं सेवन करायचं आहे. यामध्ये जे घटक वापरलेले आहेत तर ते सर्व मायग्रेनसाठी अतिशय उपयुक्त आहेत. चला बघूया याचा फायदा काय आहे. काळे मनुके शरीरामध्ये वात पित्त कमी करतात. शरीरामध्ये जे जळजळणे आहे किंवा प्रकाश सहन न होणे किंवा मळमळणे, उलटी आल्यासारखे होणे यांसारखी जी काही लक्षणे आहेत तर ती कमी करण्यासाठी काळे मनुके उपयुक्त आहेत. त्याचप्रमाणे शरीराला स्थिरता देण्याचं, स्थैर्य देण्याचं, ताकद देण्याचं, एनर्जी देण्याचं काम काळे मनुके करतात. तूप सुद्धा शरीरामध्ये वात आणि पित्त कमी करणार आहे. शरीरामध्ये पित्त वाढल्यामुळे जे जळजळणे किंवा उष्णतेचे विकार होतात तर ते कमी करण्यासाठी पित्त अतिशय प्रभावशाली आहे. म्हणूनच ही दोन्ही घटक द्रव्ये मायग्रेनसाठी उपयुक्त आहेत आणि आपण जर हे कॉम्बिनेशनमध्ये वापरत असू तर याचा फायदा जास्तीत जास्त आपल्याला होणार आहे.
त्यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे लेप. आता हा लेप तुम्ही सकाळी वेदना किंवा दुखणे सुरू होण्याच्या अगोदर लावणं गरजेचं आहे. हा लेप तयार करण्यासाठी तुम्ही चंदन किंवा जायफळ घेऊ शकता. हे रॉ फॉर्ममध्ये घेणं गरजेचं आहे. चंदन किंवा जायफळ हे सहाणेवर दुधासोबत किंवा पाण्यासोबत किंवा तुपासोबत उगाळायचं आहे आणि ही पेस्ट आपण कपाळावर लावायची आहे. हे वेदना सुरू झाल्यानंतर जर तुम्ही लेप लावत असाल तर याचा फायदा होणार नाही. म्हणूनच दुखणे सुरू होण्याआधी, वेदना सुरू होण्या अगोदरच हा लेप लावणं गरजेचं आहे. तुम्हाला जर चंदन किंवा जायफळ रॉ फॉर्ममध्ये मिळत नसेल तर तुम्ही चंदन पावडर किंवा जायफळाची पावडर करून त्याचा वापर करू शकता. ती दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये पेस्ट तयार करून त्याची तुम्ही ती कपाळावर लावू शकता. आता याचा फायदा काय आहे तर चंदन शीतल आहे. शरीरामध्ये जे जळजळणं आहे किंवा मळमळणं आहे तर ही उष्णतेचे विकार जे आहेत तर ते कमी करण्यासाठी चंदन उपयुक्त आहे. चंदन आणि जायफळ हे दोन्हीही मनशांतीसाठी, मनस्वास्थ्यासाठी उपयुक्त आहेत. त्यामुळे जे राग येणे, चिडचिडेपणा आहे, इरिटेशन आहे आणि migranine ची जी वेदना आहे तर ती कमी करण्यासाठी चंदन आणि जायफळ अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतरची स्टेप म्हणजे मृदू विरेचन. तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही मृदू विरेचक औषधांचा वापर किंवा समावेश तुमच्या दैनंदिन जीवनात करू शकता. आता मृदू विरेचक औषधं कोणती तर ज्येष्ठमध चूर्ण तुम्ही अर्धा ते 1 चमचा कोमट पाण्यामध्ये रात्री झोपण्यापूर्वी घेऊ शकता. आता ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास खूप जास्त प्रमाणात आहे तर त्यांनी जास्त प्रमाणात या चूर्णाचं सेवन करावं किंवा तुम्ही अविपत्तिकर चूर्ण अर्धा ते 1 चमचा कोमट पाण्यातून रात्री झोपण्यापूर्वी घेऊ शकता. याने काय होणार आहे तर पोट साफ होण्यास मदत होणार आहे. आता बघूया की आयुर्वेदानुसार शिरोरोगांची कारणे काय आहेत. आता ही कारणे जाणून घेणं का गरजेचं आहे तर आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, कोणत्याही व्याधीची चिकित्सा करताना पहिली चिकित्सा म्हणजे निदान परिवर्जन. म्हणजे काय की ज्या कारणाने व्याधी निर्माण होतो त्या कारणांचा त्याग करणे. म्हणूनच शिरोरोगांची कारणे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं कारण कोणतं तर संधारणात, म्हणजे तुम्ही जे वेग आहेत ते धारण करत असाल, म्हणजे जे नॅचरल अर्जेस आहेत मल, मूत्र, झोप, भूक, अपानवायू यांचं जर शरीरामध्ये धारण करत असाल तर migranine सारख्या व्याधी निर्माण होणार आहेत.
दुसरं कारण म्हणजे दिवा स्वप्न रात्रौ जागरण, म्हणजेच एखादी व्यक्ती जर रात्री खूप उशिरा झोपत असेल, सकाळी खूप उशिरा उठत असेल आणि दिवसा झोपत असेल तर या सर्व कारणांनी वात, पित्त आणि कफ यांचा इम्बॅलन्स होणार आहे आणि मायग्रेन सारख्या व्याधी निर्माण होणार आहेत. त्यानंतरचं कारण म्हणजे मद्यपान. एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल, ॲडिक्शन असेल तर या कारणांनी देखील शिरोरोग होणार आहेत किंवा मायग्रेन सारख्या व्याधी निर्माण होणार आहेत. धूर, धूळ किंवा अतिशय थंड वातावरण, अतिशय उष्ण वातावरण असेल किंवा एखादी व्यक्ती उन्हामध्ये सतत फिरत असेल तर याने देखील मायग्रेन होणार आहे. त्यानंतरचं कारण म्हणजे गरिष्ठ भोजन, जड पदार्थांचं सेवन करणं, ऑइली फूड घेणं किंवा अपचन असताना देखील जर तुम्ही आहाराचं सेवन करत असाल तर या सर्व कारणांनी देखील मायग्रेनचा त्रास होणार आहे. त्यानंतरचं कारण म्हणजे आमविकार. आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की अपचन असताना जर तुम्ही आहाराचं सेवन करत असाल तर त्याने टॉक्झिन्स निर्माण होणार आहेत की ज्याला आम म्हटलेलं आहे आणि याला आयुर्वेदाने विष समान सांगितलेलं आहे. त्यानंतरचं कारण म्हणजे मानसिक कष्ट. तुम्हाला जर स्ट्रेस, एन्झायटी असेल, सतत राग येत असेल, सतत चिडचिडेपणा होत असेल तर या सर्व कारणांनी देखील शिरोरोग होणार आहेत, म्हणजेच मायग्रेन सारखे व्याधी निर्माण होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मायग्रेन सारखे व्याधी निर्माण होण्यामागचे कारण काय आहेत आणि यावर आपण घरगुती स्वरूपात काय उपाय, काय चिकित्सा करू शकतो. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.